नमस्कार. आजचा व्हिडिओ हा कर्मफळ या सिद्धांतावरती आधारित आहे. कर्मफळ हे मिळतेच, काही वेळेस लवकर मिळते किंवा काही वेळेस उशिरा मिळते. एक मासेमारी करणारा माणूस असतो, तो दररोज एका नदीवरती मासेमारी करण्यासाठी जायचा आणि गळ लावून मासे पकडायचा आणि जेवढे काही मासे त्याला मिळतील ते मासे तो जमा करायचा आणि दुपारनंतर ते मासे विकायचा आणि त्यामधून जे काही पैसे मिळतील त्या पैशावरती त्याचं कुटुंब चालत होतं. एक दिवस मासे पकडत असताना त्याने गळ पाण्यामध्ये सोडला होता आणि अचानक त्याला त्याचा गळ जड वाटू लागला. दररोज जो मासे पकडायचा त्यावेळेस इतका जड गळ त्याला कधीच लागला नव्हता, आज लागत होता. त्याने ती दोर धरला आणि वर खेचला तर त्या गळाला आज मोठा मासा फसलेला होता. तो खूप आनंदित झाला, कारण एकाच गळामध्ये 2-3 किलोचा मोठा मासा त्याला त्या ठिकाणी सापडला होता. त्याचवेळी त्या ठिकाणी एक माणूस चाललेला होता. तो माणूस चांगला बलाढ्य ताकदवान होता आणि त्याने पाहिलं की हा मोठा मासा त्याने पकडलेला आहे. तो गेला आणि तो मोठा मासा आपल्या हातामध्ये धरू लागला. तसा मासेमारी करणारा म्हटला, नाही नाही, हे मी पकडलेलं आहे, मी तुला देणार नाही. पण हा बलशाली होता. त्याने त्या मासेमारी करणाऱ्याच्या अंगाला एक गुद्दा मारला आणि त्याला खाली पाडलं. तो पुन्हा उठला, पुन्हा 2-3 गुद्दे मारले आणि खाली पाडले आणि त्याने तो मोठा मासा हातात घेतला व हसत हसत तो रस्त्याने जाऊ लागला. पण लक्षात घ्या, रस्त्याने जात असताना तो मासा तडपड तडपड करत होता आणि तडपड तडपड करत असतानाच त्या मासा असा उलटा झाला आणि त्या माशानं त्याचं बोट पकडलं. बोट इतकं घट्ट पकडलं की त्याच्या बोटामधून रक्त यायला लागलं. कसा तरी त्याने ओढून तो मासा बाजूला फेकून दिला. त्याच्या बोटामधून रक्त वाहत होतं. तो घरी आला आणि घरी आल्यानंतर आपल्या पत्नीला दाखवलं. पत्नीने त्याला सांगितलं, लगेच दवाखान्यामध्ये जा. तो माणूस दवाखान्यामध्ये गेला, डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टरनं त्याला पट्टी केली, औषधं दिली आणि 2 दिवसांनी यायला सांगितलं. पुन्हा 2 दिवसानं तो माणूस दवाखान्यात आला. डॉक्टरनं पट्टी काढली तर जखम पहिल्यापेक्षा सुद्धा ताजीच होती, जास्त ताजी होती. डॉक्टर म्हणाले, सेप्टिंग झालेलं आहे, बोट कापावे लागेल. तो म्हणला, जीव महत्त्वाचा आहे, बोट गेलं तरी चालेल. डॉक्टरने बोट कट केलं आणि पट्टी गुंडाळली आणि पुन्हा 4-5 दिवसांनी ते यायला सांगितलं. पुन्हा 4-5 दिवस गेले. 4-5 दिवसानंतर तो आला. डॉक्टरने पट्टी काढली तर जखम ताजीच, आणखी हात जो होता तो मागं सडत गेलेला होता.
डॉक्टर म्हणाले सेप्टिंग वाढलेलं आहे, आता हातच तोडावा लागेल. तो घाबरला, म्हणला डॉक्टर काय करताय का? नाही, नाहीतर पूर्ण हात जाईल म्हणून सांगितलं. तो म्हणला जाऊ द्या, हातच जाईल, बोटच जातील, एक हात तर आहे. डॉक्टरने पूर्ण हात कट केला, पुन्हा त्याला पट्टी केली आणि पुन्हा 8 दिवसांनी यायला सांगितलं. पुन्हा 8 दिवसानंतर तो आला, डॉक्टरने पट्टी काढली, जखम ताजी, सेप्टिंग आणखी महाग वाढत गेलेलं होतं. डॉक्टरने सांगितलं की हात आणखी पाठीमागं एक वीतभर कापावा लागेल, सेप्टिंग वाढत चाललेलं आहे. तो घाबरला, अरे काय करावं काय कळेना, पण जीव महत्त्वाचा होता. त्यानं हात तिथून कापायला सांगितला, हात कापला, पुन्हा पट्टी केली, पुन्हा तो घरी गेला. पुन्हा 10 दिवसानंतर आला, डॉक्टरने पट्टी काढली तर पुन्हा सेप्टिंग वाढत गेलेलं होतं. डॉक्टरने सांगितलं पूर्ण हातच काढावा लागेल, नाहीतर सेप्टिंग शरीरामध्ये सुद्धा जाऊ शकतं. त्या माणसाचा पूर्ण हात कापला गेला. लक्षात घ्या, कर्माचं फळ हे मिळतच असतं. कारण तो मासा पकडण्यासाठी कष्ट त्या मासेमाऱ्याचं होतं, पण त्याचं कष्ट मोफतमध्ये घेण्याचा प्रयत्न या बलाढ्य माणसानं केला आणि त्याला हात गमवावा लागला. आज जर तुमच्यापासून कोणी काही हिसकावून घेत असेल तर घाबरू नका, त्याचं कर्मफळ त्या व्यक्तीला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे कर्मफळ जे असतं या बलाढ्य व्यक्तीला लगेच मिळालं, पण काही लोकांना ते लगेच मिळू शकत नाही. ते काही दिवसांनी मिळेल, 1 वर्षाने मिळेल, 2 वर्षांनी मिळेल, 3 वर्षांनी मिळेल, 5 वर्षांनी मिळेल, पण जेवढा उशीर लागेल ना, हे कर्माचं फळ व्याजासकट त्याला चुकावं लागेल. त्यामुळं आपले कर्म चांगले करा. आजपर्यंत जर तुमच्याकडून वाईट कर्म झाले असेल तर राहिलेल्या आयुष्यामध्ये चांगले कर्म करा आणि पाठीमागचं जे आपण वाईट केलेलं कर्म आहे ते जर तुम्हाला फेडायचं असेल तर या जन्मात फेडावं लागतो. नरक वगैरे कोणत्याही गोष्टी नसतात. इथून पुढे तरी आपण सुधारलं पाहिजेत, चांगले कर्म केले पाहिजेत. दुसऱ्याचा हक्क कधी हिरावून आपण मोठे होऊ शकत नाही हे लक्षात घ्यावा. म्हणून दुसऱ्याचा घास चोरून आपल्या लेकरांची पोटं भरण्याचा कधीच प्रयत्न करू नका. अशानं आपल्या लेकरांचं पोट नाही तर आपला संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सांगतो, कर्मफळाचा सिद्धांत आहे, कर्मफळ हे मिळतच असते. चांगले कर्म करा, चांगले दिवस येतील. वाईट कर्म केले तर वाईटच दिवस येतील आणि ते सुद्धा याच जन्मामध्ये फेडावं लागतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.